वुमन्स ट्वेंटी फोर चॅनलतर्फे सेल्फी विथ गणेशा संयुक्त कुटुंब पद्धतीवर आधारित स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा अभियंता हॉल, शेगाव नाका येथे हर्षोल्लासात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात गणेश वंदना तसेच सत्यम शिवम सुंदरम या गाण्यांनी आशाताई शेट्टी यांनी केली, तर शीतल लाड यांच्या गीताने तबलाचा ठेका देत सोनालीताई याऊल यांनी तबलावादन सादर केले. रांगोळी विश्वविक्रम ठरलेल्या माधुरीताई सुदा यांनी वुमन्स ट्वेंटी फोर चॅनलची रांगोळी रेखाटून कार्यक्रमाला आभूषित केले. महिलांच्या सहभागातून मंगळागौर नृत्याने सोहळ्यास विशेष रंगत आणली. या स्पर्धेसाठी पाचशे अडतीस नोंदींपैकी तेहतीस कुटुंबीय सेल्फींची निवड करून पारितोषिके देण्यात आली. प्रभागनिहाय रोहने, कोल्हटकर, देशमुख, बियानी, दुबे, अग्रवाल, कावरे, दळवी, जिरापुरे, खापरे, लंगडे, माहोरे, पंडागडे, कविता साहू, नीता बोंडे यासह अनेक कुटुंबांनी विजेतेपद पटकावले. या स्पर्धेतून रविनगरच्या वानखेडे कुटुंबाला पहिला क्रमांक पाच हजार एक, प्रवीण हरमकर कुटुंबाला दुसरा क्रमांक तीन हजार एक आणि मेघा पाटील कुटुंबाला तिसरा क्रमांक एक हजार एक देण्यात आला. तसेच सोनरूपमतर्फे पाच प्रोत्साहनपर बक्षिसेही देण्यात आली. सोहळ्यास ओम एंटरप्राइजेसच्या सुनंदा फडणवीस, आमदार सुलभाताई खोडके, माजी आमदार सुरेखाताई ठाकरे, बीजेपी जिल्हा सचिव सुरेखाताई लुंगारे, ग्रामदर्पणचे तसेच बीजेपी ग्रामीण जिल्हा प्रमुख रविराज देशमुख, स्वरित कराओके क्लबचे संचालक राजेश सोनोने, बियॉन्ड टेम्पटेशनचे संचालक निखिल पटेरिया, ऋषी आदिवासी हेअर ऑइलचे प्रवक्ता इखार सर, गिरिजा फूड नागपूरच्या संचालिका मनीषाताई गोडबोले, समाजसेविका नीता डाकोरे, होरिझन कॉम्प्युटर स्टेनोच्या संचालिका लीना गावनेर वासनिक तसेच प्राध्यापिका निकिता उमक आदी मान्यवर उपस्थित होते. वुमन्स ट्वेंटी फोर चॅनलच्या तेवीस संयोजिकांपैकी सहा संयोजिकांना विशेष कार्य केल्याबद्दल त्यांना सन्मानित करण्यात आले. त्यापैकी निशा महाजन, अनिता वर्मा, जया बद्रे, सविता ठाकरे, उज्ज्वला धनदर, मनीषा उपाध्याय या मान्यवरांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन प्रणोती मडावी यांनी केले, तर प्रस्तावना मुख्य संपादिका प्रीती साहू यांनी, तर आभार प्रदर्शन उपसंपादिका जयश्री चंडक यांनी केले.
कार्यक्रमाच्या संयोजिका उज्ज्वला धनगर, अमिता जयस्वाल, बबिता राठोड, खुशाली चव्हाण, भारती दातेराव, सविता ठाकरे, मनीषा उपाध्याय, मंजू ठाकरे, नंदा राऊत, नंदा वाघमारे, नंदा खंडारे, प्रिया इंगोले, रत्नमाला पाटील, सारिका जवंजाळ, सोनल भुतडा, स्वाती बडगुजर, स्वाती बोरावार, तृप्ती वाट, अनिता वर्मा, अरुणा इंगोले, जया बद्रे, निशा महाजन, शबनम शेख यांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे हा कार्यक्रम यशस्वी ठरला. कार्यक्रमाला अमरावतीकरांनी पावसाचा जोर असतानाही कार्यक्रमाला हजेरी लावली, हे विशेष.